निशांत सजय बापू गोळा सोमा गाड्या सोडा सुटला क्रमांक या मैदानातील तीन सुटला आणि तीन मध्ये परत एकदा पावसाळ्यात धुरा उडायला लागला गड्यात वाजलेत बघा किती आणि गट पडतोय किती कारण या मैदानाला शिस्त आहे आता तिघा सुंदर असा या ठिकाणी तीन गाड्या पडतात अलीकड्या कालच्या मैदानातला एक नंबरचा मानकरी पडतोय आणि बारक्याच निर्वाद वर्चस्व घड्या क्रमांक तीनचा निघा घड्या क्रमांक तीनचा निखाला तास क्रमांक चार मधून पाली गाडी पासून अभिजित भैया निंबाळकर निमसोड केसरी बारीक ड्रायव्हर शिरसडी या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या बारी ड्रायव्हर शिरसावडीकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे सुंदर असे गाडी पाली कालच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी पाला आवे पंकज गाडगे शिरसावडी शिरसावडीकरांची रायफल आणि अभिजित भैया निंबाळकर निमसोड यांचं या ठिकाणी वादळ पाहिलं सुंदराशी गाडी पळवली बारीक ड्रायवर सिरसोडीकर आणि गाडी सिमिला पाथर क्रमांक चार मधून पाली गाडी जोपिंग पासून अभिजित भैया निंबाळकर निमसोड केसरी बारीक डायवर सिरसोडी या गाडीचा एक नंबरला विजयभाई गाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या